नमस्कार मैत्रिणींनो, उद्या नागपंचमी आहे, तर त्याच्यासाठी आपण गव्हाची khir करतो. तर ते गहू कसे तयार करायचे याचा व्हिडिओ मी केला आहे. तर तुम्हाला जेवढे गहू लागतात तेवढे गहू आधी घ्यायचे, वाटीने घ्या, कपाने घ्या, कशाने मोजून घ्या आणि ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. ते गहू स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर बुडेल इतपत पाणी टाकून एक 20 मिनटं ते भिजू द्यायचे. या पद्धतीने चोळून चोळून असे भिजू द्यायचे 20 मिनटं एवढं पाणी ठेवून छान असं. आणि 20 मिनटानंतर बघू शकता तुम्ही की त्याला अशी थोडीशी घडी पडते त्या गव्हाला, इतपत ते भिजू द्यायची छान. आणि मग पाणी नितरवायला एका गाळणीमध्ये काढून ठेवायचे. या पद्धतीने गाळणी घेऊन त्याच्यात काढून ठेवायचे आणि छान असं पाणी म्हणजे पूर्ण थेंबन थेंब पाणी नितरून जाईल या पद्धतीने ती गाळणी तिरपी करून ठेवायची, जेणेकरून आपण जेव्हा त्याचा भरडा करू त्यावेळेस ते एकमेकांना चिकटणार नाही आणि त्याचं ओलसरपणा राहणार नाही. पूर्ण पाणी नितरवण्यासाठी गाळणी तिरपी करून ठेवून द्यायची या पद्धतीने, म्हणजे त्यात एकही ड्रॉप पाणी राहत नाही. एक 10, 15, 20 मिनटं असे पडले की छान असे गहू मोकळे होऊन जातात, पाणी सगळं तुटून जातं. मिक्सरचं भांडं घ्यायचं, बघताय तुम्ही की बऱ्यापैकी पाणी असं सगळं ड्राय झालं आहे. मग आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये ते ट्रान्सफर करायचे. ते आपल्याला इंच मोडवर एक 7-8 वेळा, 9-10 वेळा गव्हाचे 2-3 तुकडे होतील या पद्धतीने इंच मोडवर ते फिरवत राहायचं, फिरवायचं थांबायचं, फिरवायचं थांबायचं असं ह्या पद्धतीने तो गव्हाचा भरडा तयार होतो. एक सूप घ्यायचं किंवा मग एक जाड असं फडकं घ्यायचं कॉटनचं, त्याच्यावर हा भरडा पसरवून द्यायचा 7 ते 8 तास. तुम्हाला जर सकाळी करायचं असेल तर तुम्ही रात्री असा भरडा करून ठेवू शकता आणि जर संध्याकाळी पाखडायचे असतील तर तुम्ही सकाळी करून ठेवा. एक 7-8 तास असं पसरवून ठेवलं की त्याची सालं छान मोकळी होतात आणि ते पाखडायलाही छान जमतं आणि गहू वेगळे आणि सालं वेगळे होऊन जातात. तर मी हे सकाळी पाखडले बघा, तर छान असा पांढरा स्वच्छ गहू झाला, त्याची सालं बाहेर पडली आणि हा जाड जाड जो गहू होता तो बाजूला काढला, तो पुन्हा एकदा दळून घेतला. या पद्धतीने हा सगळा भरडा तयार झालेला आहे आणि ही बाजूला त्याची सालं तयार झालेली आहे. तर हा असा अर्धा निम्मा थोडा काही मोठा बारीक असा गहू असतो, तर हा एवढा भरडा त्याचा तयार झाला आहे. नंतर एक वाटीत 2-3 चमचे तूप घ्यायचं, साजूक तूप गरम करून त्या गव्हामध्ये टाकायचं आणि त्याला छान चोळून ठेवायचं, ज्याच्याने गव्हामधलं मॉइश्चर कमी होत नाही आणि जेव्हा आपण khir करतो तेव्हा त्याची चव पण खूप छान लागते. हाताने चोळून चोळून असं लावायचं आणि झाकून ठेवून द्यायचं तुम्हाला जेव्हा करायचं असेल तेव्हा. हा जर एक वाटी गहू घेतला तर त्याला 5 वाट्या पाण्या आणि मीठ टाकून कुकरमध्ये 7-8 शिट्ट्या घ्यायच्या आणि जशी आपण तांदळाची khir करतो तशी करायची. नक्की करून पहा. Thank you.